गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आपल्या सद्गुरूंनी केलेला एक क्षणभराचा उपदेशसुद्धा आपला उद्धार करून टाकतो. तर अशा वेळेला त्या सद्गुरूंनी विविध भक्तांच्यासाठी जी काही मार्गदर्शनपर अशी बोधवाक्य सांगितली असतील, ह्या सगळ्या बोधवाक्यांचं जर आपल्याला श्रवण मिळालं तर आपला आनंद, आपलं ज्ञान किती विस्तारित होईल आपण कल्पना करू शकता. आणि हाच उद्देश मनासमोर ठेवून हा एक वेगळा प्रकल्प आपल्यासमोर आम्ही सादर करतो आहोत. ते म्हणजे समर्थ रामदास स्वामींचं कार्य या पुढच्या पिढीपर्यंत अत्यंत उत्तम तऱ्हेनं चालवणारे असे श्रीधर स्वामी महाराज. या श्रीधर स्वामींनी आपल्या शिष्यांच्या अनेक प्रश्नांच्यासाठी, त्यांचं शंका निरसन होण्यासाठी अनेक पत्र लिहिली आहेत. त्या शंभर पत्रांचं अभिवाचन आम्ही करणार आहोत दर सोमवारी आणि बुधवारी असं प्रतिसप्ताहामध्ये आपल्याला ते ऐकायला मिळणार आहे kardaliwan या यूट्यूब चॅनेलवरती. खरंच कीर्तनविश्व या यूट्यूब चॅनेलला आपण अत्यंत भरभरून प्रतिसाद दिला आहे, तेव्हा तसाच प्रतिसाद याही चॅनेलला द्यावा. याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, अनेकांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. श्रीधर स्वामींचं इतकं अप्रतिम असलेलं वाङ्मय, त्यांचं तत्वज्ञान आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोचावं हा त्यामागचा उद्देश आहे. आणि कर्दळीवनला आपण जर सबस्क्राईब केलं तर एक आणखीन फायदा आहे, ते म्हणजे ही संपूर्ण भारतामध्ये असलेली जी दत्तपरिक्रमा आहे, म्हणजे भगवान दत्तात्रेयांच्या स्पर्शाने पुनीत झालेली छत्तीस जवळजवळ तीर्थक्षेत्र किंवा त्याच्याच बरोबरीनं स्वर्गारोहिणी म्हणजे ज्या ठिकाणाहून पांडव स्वर्गी गेले ती जागा, अशा सगळ्यांच्याबद्दलची माहिती, त्याचं चित्रीकरण, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला kardaliwan YouTube चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. आणि त्याचबरोबरीनं यज्ञयाग कसे करावेत, पूजा कशी करावी, अनुष्ठान कसं करावं याबद्दलच्या ज्या काही छोट्या छोट्या शंका असतात, याही शंकांना उत्तर देण्यासाठी त्या ठिकाणी त्याचं सगळं शंका निरसन त्या चॅनलवरती आहे. म्हणजे पहा, एकाच गोष्टीमध्ये आपल्याला किती गोष्टींचा लाभ होणार आहे. तेव्हा निश्चितपणे आपण kardaliwan YouTube चॅनलवरती या शतपत्रांचा तर आनंद घ्याच, पण त्याबरोबर दत्तपरिक्रमा, स्वर्गारोहिणी, पूजा अर्चा, यज्ञयाग याचाही आनंद घ्या. आणि हे समर्थांचं, सद्गुरूंचं अत्यंत सुंदर वाङ्मय, अत्यंत सुंदर असलेला उपदेश सगळ्यांच्यापर्यंत पोचवण्यासाठी जसं कीर्तन विश्वभर प्रेम केलं तसं या चॅनलवरती प्रेम करून त्याला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब अनेकांना करायला लावायचं आहे आणि या समर्थ कार्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे.
म्हणा जय जय रघुवीर समर्थ.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर, परमहंस श्री श्रीधर गुरुवर, करुणामयने नमो नमो.